रामकृष्ण हरी. आज मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे महादेव कुंभार यांच्या घरी. ते स्वतः मूर्तिकार आहेत, मूर्ती बनवतात आणि अतिशय आपल्याला उत्सुकता असेल की भगवान श्री गणेशाच्या मूर्ती असतील, अदर कशाचे पण मूर्ती असतील, ते कशा पद्धतीने बनतात हे जाणून घेण्याची इच्छा आपल्या मनामध्ये नक्कीच असते. चला तर मी आज तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे की मूर्ती कशा पद्धतीने बनते. तर आपल्यासोबत आज या ठिकाणी मूर्तिकार आहेत आणि आता जे आपण पाहत आहोत हे मूर्तीचा साचा सध्या या ठिकाणी तयार करत आहेत. तर ऑलरेडी अशा पद्धतीचे साचे तयार केलेले असतात, त्याला फिटिंग करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे, हे आपण या ठिकाणी पाहू शकता. तर या ठिकाणी आता हा बैलाचा साचा या ठिकाणी बनवत आहेत. आपण या ठिकाणी सहजरित्या पाहू शकतो की कशा पद्धतीनं बैलजोड्यांचा साचा या ठिकाणी बनवत आहेत. तर हा बैलाचा साचा या ठिकाणी तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे कुंभार यांना जशा ऑर्डर येतील तशा त्यांनी या ठिकाणी मूर्ती तयार करून ठेवलेल्या आहेत. सर्व साचे तयार करून झाल्यानंतर एका बकेटामध्ये पी ओ पी हे पाण्यामध्ये मिक्स करून या ठिकाणी घेत आहेत. मशीनद्वारे या ठिकाणी हे पूर्ण मिक्सचर या ठिकाणी ते करून घेत आहेत.
तर हे पी ओ पीचं मिक्सचर मूर्तीच्या तयार केलेल्या साच्यामध्ये ओतले जाते व अशा पद्धतीनं या ठिकाणी मूर्ती बनवण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. मूर्तीच्या साच्यामध्ये पी ओ पीचे मिक्सचर ओतल्यानंतर त्याला पूर्ण फिनिशिंग देऊन दहा ते पंधरा मिनिटांनी या मूर्ती तयार झालेल्या साच्याच्या बाहेर काढल्या जातात. तर या मनमोहक अतिशय सुंदर या ठिकाणी आपण पाहू शकतो की किती ॲक्टिव्ह श्री गणेशाच्या मूर्ती या ठिकाणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच तुम्ही लाईक करून, कमेंट करून आम्हाला कळवू शकता, ज्याच्यामधून आम्हाला प्रेरणा मिळते नवीन व्हिडिओ बनवण्याची. तर हे अशा पद्धतीने सुंदर आणि मनमोहक श्री गणेशाची मूर्ती या ठिकाणी तयार झालेली आहे. आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा व असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.